कोल्हापूर जिल्हा हातकणंगले तालुका तिळवणी येथे दुसरी बौद्ध धम्म परिषद मोठ्या उत्साहात संपन्न झाली. तीन सत्रात झालेल्या या कार्यक्रमात पहिल्या सत्रात भंते सिरिसरो, भंते सारीपूत यांनी पंचशील त्रिशरण बुद्धवंदना घेतली. दुसऱ्या सत्रात सामाजिक राजकीय क्षेत्रातील व्यक्तींचा सत्कार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन आधारित बुद्ध भीमगीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. तिसऱ्या सत्रात प्राध्यापक सुकुमार कांबळे, उपराकार लक्ष्मण माने यांनी मार्गदर्शन केले. अध्यक्षस्थानी कृषी अधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी होते. स्वागत कमिटीचे अध्यक्ष रमाकांत काकडे यांनी केले. प्रास्ताविक रविराज कदम यांनी केले.
कष्टान बाई तिनं नटविला संसार, विकुनिया गौऱ्या लावी हातभार. कष्टान बाई तिनं नटविला संसार, विकुनिया गौऱ्या लावी हातभार. तिच्या ठाई संसाराची गाय पायली, तिच्या ठाई संसाराची गाय पायली, रमाई दुधावरची साय पायली, रमाई दुधावरची साय पायली. ज्ञानसागराला ज्ञानाची भरती, ज्ञानसागराला ज्ञानाची भरती, शिकविले सायबाला केली इच्छा पूर्ती. ज्ञानसागराला ज्ञानाची भरती, शिकविले सायबाला केली इच्छा पूर्ती. कधी न मुखावर तिच्या हाय पायली, कधी न मुखावर तिच्या हाय पायली, रमाई दुधावरची साय पायली, रमाई दुधावरची साय पायली.
भुवरिया आ ओ जाती वर्ण व्यवस्था नको, माणसा माणसामध्ये भेद नको. जाती वर्ण व्यवस्था नको, माणसा माणसामध्ये भेद नको.
बायका पोर आमच्याच ताब्यात आहे, असं तिचं स्टेटमेंट आहे आणि ते खरं आहे. हा जो हिंदुत्ववाद आहे, तो हिंदुत्ववाद आपल्या आया बहिणीच्या डोक्यामध्ये, लहान लेकरांच्या डोक्यामध्ये घालण्याचं काम ते अतिशय पद्धतशीरपणे करतायत. बघा ना, घरामध्ये आपला टीव्ही आहे, टीव्हीचं बटन दाबलं तर काय दिसतं? बातम्या बघितल्या तर मोदी शाह दिसतोय, ह्याच्या पलीकडे दोघांच्या पलीकडे कोण काय दिसत नाही. आणि सिरियल एखादी लावायची म्हटलं तर सगळे हिंदुत्ववादाचंच आहे. घर घर की कहाणी, सास भी कभी बहू थी, पवित्र रिश्ता, रात्रीचा खेळ चाले, आई कुठं काय करते, आई सगळंच करायचं पण आई कुठं काय करते, पिंकीचा विजय असो.
ह्या सगळ्या सिरियल हिंदुत्वावर आहे. बघा ना, कोणताही हिंदूचा सण येऊ दे, दिवसभर तेच बघायचं, बरोबर नाही? दुसरं बघायचंच नाही. समजा वड सावित्री असेल, दिवसभर टीव्हीवर बायका वड सावित्री त्या वडाला दोरा गुंडाळतात का? मागणी काय नाही? सात जन्मी ह्योच मिळू दे, दारुडा का असेल आपण ह्योच मिळू दे. ही जी हिंदुत्वाची गुलामी आहे, ती गुलामी डोक्यात घालण्याचं काम हे RSS वाले पद्धतशीरपणे करतायत. अरे आम्ही टीव्ही विकत घेतलाय, पैसा दिलाय, त्याला कर भरतोय, कधी तर बुद्ध दाखव, कधी तर शिवाजी दाखव, कधी तर बाबासाहेब दाखव, फुले दाखव, अण्णाभाऊ दाखव. हा घर घर की कहाणी, ह्याच्या पलीकडे काही काय दाखवणं झाले. ह्या सगळ्या गोष्टीकडे बौद्ध म्हणून आपलं लक्ष असलं पाहिजे.
असू दे, नावाजलेलं गाव, इथलं गाव असेल, आपला समाज असेल आणि आपलं एकूण एक परिस्थिती. त्यामुळं आपण शिकलो की आपण समाज शिकतो आणि समाज शिकला तर आपला देश प्रगतीपथावर जातो. आणि हीच शिकवण आपल्याला बाबासाहेबांनी दिलेली आहे. आपल्याला शासनकर्ती जमात बनायची आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या सत्तेचा उपयोग आपल्या समाजासाठी करता येईल. त्यासाठी प्रत्येकानं आपला जीवन व्यतीत करत असताना या ठिकाणी चांगल्या गोष्टींचा अवलंब करावा, जेणेकरून आपल्याला आपला समाज पुढे नेता येईल. आज मी या ठिकाणी जास्त वेळ बोलणार नाही, कारण कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रस्ताविक जास्त 10 मिनिटांपेक्षा जास्त बोलायचं नसतं. फक्त आपले प्रमुख जे पाहुणे या ठिकाणी उपस्थित आहेत, डॉक्टर लक्ष्मण माने यांची ओळख करून देत असताना त्यांचं उपरा हे आत्मचरित्र खूप प्रसिद्ध आहे. त्या आत्मचरित्राला उपरा कार म्हणून ही बिरुदावली मिळवलेली आहे. 2009 साली त्यांना भारत सरकारचा पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे. त्याच पद्धतीनं त्यांच्या अनेक साहित्यामध्ये कलाकृती आहेत. त्यामध्ये त्यांच्या साहित्य अकादमी 1981चा पुरस्कार देखील त्यांना मिळालेला आहे. त्यामुळं असे विशेष अतिथी आणि या धम्म परिषदेच्या निमित्तानं बोलत असताना मला अतिशय आनंद वाटतो की त्यांनी 2007मध्ये आपल्या अनेक भटक्या विमुक्त साथीदारांसोबत बौद्ध धम्म स्वीकारलेला आहे.